नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई आमचं म्हणजे ब्लाऊजचं शोल्डर का उतरतं, त्याची कारणे काय आहेत, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचं शोल्डर का उतरतं, तुम्ही गळा रुंदी कशा पद्धतीने घेतलेली आहे. आता समजा तुमचा ब्लाऊज आहे 36 साईजचा असेल तर तुम्ही साईजनुसार जर मोंडा घेतला असेल किंवा आता हे पहा, हे ब्लाऊज आहे तर हे खूप डीप नेकमध्ये ब्लाऊज आहे, याचं शोल्डर जे आहे ते खूप कमी आहे, पाहू शकता इथे शोल्डर तुम्हाला दिसत असेल, टेपच्या साहाय्यानेही तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याचं शोल्डर जे आहे ना, तर तयार शोल्डर अगदी 1.75 आहे. तयार शोल्डर किती आहे, 1.75 आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला असं जर शोल्डर कट करायचं असेल तर याला तुम्हाला पूर्ण शोल्डर, आता हा ब्लाऊज जो आहे तो ब्लाऊजचं माप जे आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर हा ब्लाऊज आहे आपला 38 साईजचा. हा ब्लाऊज किती आहे, 38 साईजचा. 38 साईजला आपलं शोल्डर किती घेत असतात आपण, 5.25चं घेत असतात, कारण शोल्डर उतरू नये त्यासाठी आपण 5.25चं घेत असतात. तुम्ही 5.5चं घेतलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही गळा रुंदी 2.5ची घेतली तर तुमचं शोल्डर उतरणार. 5.5चं घेतलं, 2.5 गळा इंच गळा रुंदी घेतली तर तुमचं शोल्डर उतरणार. डीप नेकमध्ये पाठी साईडला जे आहे पाठीचा गळा आणि पुढचा गळा डीप नेकमध्ये जर असेल तर तुमचं 100% शोल्डर उतरणार. हे पाहू शकतात किती डीपमध्ये आहे, याला नॉट बसवलेले आहेत, नॉट तर तुम्हाला बसवावंच लागतील, पण असं जर शोल्डर आलं तर तुम्हाला शोल्डर पूर्ण शोल्डर जे आहे ते कमी घ्यावं लागतात, 5 4.75 या पद्धतीने तुम्हाला शोल्डर जे आहे ते कमी घ्यावं लागतात. त्याच्यामध्ये तुम्ही गळा रुंदी 2.5ची घ्या आणि राहिलेलं जे भाग जो आहे, आता 5चं घेतलं तर तुम्हाला 5चं घेतलं त्याचं निम्म 2.5 गळा रुंदी घेणार आहेत. गळा रुंदी 2.5 घेतल्याच्या नंतर तुमचं शोल्डर किती राहणार आहे, 2.5 राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तयार शोल्डर किती करायचं आहे पाहू शकता. 2.5मधून अर्धा इंच आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी लागतं, अर्धा इंच मायनस झालं, 2.5मधून राहिलं किती 2 इंच, 2मधून आपल्याला पायपिंगसाठी किती लागणार आहे 0.25 इंच, मग राहिलं किती आपलं 1.75चं शोल्डर राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडं असे येतात बरं का, डीप नेकमध्ये तुम्हाला बॅक साईडला गळे पाहिजे असतील किंवा पुढच्या साईडला हे डीप नेकमध्ये गळा पाहिजे असेल आणि शोल्डर तुम्हाला छोटं पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने शोल्डर, याच्यापेक्षाही शोल्डर कमी असतात, 1.5 इंचाचंही शोल्डर असतो, 1.25 इंचाचंही शोल्डर असतं. असं नाही की 2.5, 2.25, 3 याच पद्धतीचे शोल्डर असतात. तर खूप साऱ्या चेंज असतात शोल्डरमध्ये.
तर आपण त्याच्यावरच आजचा व्हिडिओ जे आहे ती बनवणार आहे. शोल्डर उतरण्याचे कारण काय, तर 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि त्याचं मी तुम्हाला शोल्डर उतरून तुमचं त्याच्यामुळे तुम्हाला छोट्याशा टिप्स देणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करायच्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही टिप्स ज्या आहेत त्या वापरून ब्लाऊजची स्टिचिंग करायचे आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू.
तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेला आहे. पुढचा जो भाग आहे तो पूर्ण तयार करून घेतलेला आहे. काजी बटन पट्टी जी आहे तीही आपण बसून घेतलेले आहेत. आता आपल्याला मेन राहिलेला आहे. आता इथे पाहू शकतात गळ्याचा जो भाग आहे तो आपला गोल आलेला नाही, तर कशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे तेही सांगणार आहे, किंवा शोल्डर कशामुळे उतरतात तेही सांगणार आहे. तर उतरत जर असेल तर तिथे तुम्हाला काय टिप्स घ्यायचे आहे तेही तुम्हाला इथे सांगणार आहे. आता हा झालेला आहे आपला पुढचा भाग. आपल्याला काय करायचं आहे, जो मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने चेक करून पाहायची आहे. तर इथे थोडीशी जास्त आहे, पाहू शकतात इतकी जास्त आहे आणि आकारही आपला व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला याला आकारही देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशी जी गळ्याचा पुढचा जो भाग आहे तोही व्यवस्थित असा अशा रीतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे परफेक्ट आहे, याचा जो आहे तो परफेक्ट आहे. तुमचा जर ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल तर गळा रुंदी तुम्हाला अगोदर तर बोललेलेच आहे की मी साईजनुसार गळा रुंदी जर तुम्ही केली तर कशा पद्धतीने तुमचे ब्लाऊज जे आहेत ते परफेक्ट होणार आहेत. तर खूप सारे असे मी टिप्स दिलेले आहेत आणि साईजनुसार शोल्डर किती घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्हाला जावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला सर्व काही व्हिडिओ जे दिलेले आहेत ती तुम्हाला एक लगट येणार आहेत. त्यासाठी आता इथे थोडंसं तुम्हाला सांगते, आपण काय केलेलं आहे, हा गळा जो आहे तो आकार येत नाही, पुढचा गोल आकार आलेला नाही, तर ह्याला गोल आकार कसा द्यायचा आहे. शोल्डर उतरत असेल तर तुम्हाला हा जो भाग आहे, ज्यावेळेस आपण पायपिंग बनवतात त्या पायपिंग बनवण्याच्या अगोदर आपल्याला इथे शोल्डर जे आहे ती क्रॉसमध्ये थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचे असतात. तर पाहू शकतात इथे तुम्ही अशा रीतीने क्रॉसमध्ये तुम्हाला शोल्डर जे आहे ती उतरूनही त्यासाठी आपल्याला असं क्रॉसमध्ये गळ्याच्या साईडने, मोंड्याच्या साईडने घ्यायचं नाही, आपल्याला फक्त गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. या साईडनेही तुम्ही त्याच पद्धतीने घ्यायचं आहे आणि कट करून टाकायचं आहे. आता इथे हा जो आहे तो मला मी घेणार नाही कारण इथे परफेक्ट आहे त्याच्यामुळे. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, पुढचा जो गळा आहे तो अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे आणि साईजनुसार शोल्डर जर तुम्ही घेतलं तर तुमचे शोल्डर उतरणार नाहीत. आता हा 38 साईजचा ब्लाऊज आहे तर याला मी पूर्ण शोल्डर घेतलेला आहे 5.25
5चं घेतलेला आहे आणि गळा रुंदी जी आहे ती घेतलेली आहे मी 2.5ची आणि राहिलेलं जी शोल्डर आहे ती मी इथे घेतलेलं आहे. तर हे जे शोल्डर आहे ते कंपल्सरी 2.5 2.75चं आहे. तर शक्यतो याच पद्धतीने तुम्ही शोल्डर घ्यायचा आहे. आता इथे कशा पद्धतीने तुम्ही गोल राऊंड द्यायचा आहे ते सांगणार आहे. आणि शोल्डर बाबतीत जी काही तुम्हाला टायटल थंबनेल वाचून तुम्हाला वाटलं असेल तर त्याची कारणे एवढीच आहेत की तुमचं उतरत जर असेल तर तुम्ही क्रॉसमध्ये असा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आहे असा शोल्डर पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे तो तुम्ही जॉईंट करून घ्यायचा आहे. तर हे पाठीचा पार्ट हा आहे, तर याचंही तुम्हाला शोल्डर असं क्रॉसमध्ये अशी शिलाई घ्यायची आहे दोन्ही साईडचं, पाठीचंही आणि पुढचंही. तर म्हणजे तुमचं शोल्डर उतरणार नाही आणि खूप छानमध्ये असं फिटिंगमध्ये बसणार आहे. त्या आता शोल्डरचं उतरण्याचं कारण सांगितलेलं आहे, अगोदरही सांगितलेलं आहे, व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. आता राहिलेला आहे आपल्याला गोलमध्ये गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे गोलमध्ये गळा आकार नाही आहे, तर आता काय करायचं आपल्याला, जिथे कटोरी जॉईंट केलेली आहे तिथून आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने थोडासा गोलमध्ये सेप आकार द्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण खडूच्या साहाय्याने अगोदर तुम्हाला इथे आहे का आपलं जास्त नाही, मग आपल्याला फक्त ह्या टोक जो आहे टोकापासून ती कटोरी जितकी जॉईंट केलेली आहे आपल्याला तिथपर्यंतच असं खडूच्या साहाय्याने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला अशा रीतीने गोल आकार देऊन घ्यायचे आहेत. आणि त्याला अस्तरचे असेल तर तुम्हाला आता हा जो ब्लाऊज आहे तो अस्तरचा आहे, तर याला आपल्याला अगोदर टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी आपण कटोरी जॉईंट केलेली आहे तो जो भाग आहे, हा कपडा जो आहे तो खालच्या साईडने येऊ द्यायचा आहे, असा वरच्या साईडने येऊ द्यायचा नाही, फक्त खालच्या साईडने येऊ द्यायचा आहे. आता इथे मी टीप मारून घेणार आहे दोन्ही साईडनी. पद्धतीने टीप मारून घेणार आहे. तर पाहू शकतात अशी टीप मारून घेतली. आता आपल्याला याला राहिलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहे. तर दोन्ही साईडचा आपण टीप कुठून मारलेली आहे हे लक्ष द्यायचं आहे, तुम्ही पाहू शकतात इथे लगेच आपला गोल आकार इथे आलेला आहे. या साईडचाही आपण जो टीप मारून घेतलेले आहे तेही आपल्याला व्यवस्थित अशी कट करून हे पहा. तर अशा रीतीने आपण दोन्ही साईडचे एक्स्ट्राचे जे भाग आहेत ती कट करून घेतलेले आहेत आणि अशा रीतीने आपल्याला ही पुढचा जो भाग आहे गोल गळा तो अशा पद्धतीने इथे मिळणार आहे. तर थोडासा आपण इथला हाही पार्ट जो आहे तो कट करून घेऊता.
आता पहा, या पद्धतीने तुमचा पुढचा गळा जो आहे तो गोल गरगरीत आलेला आहे. आता याला आपण नंतर पायपिंग बनवून घेणार आहे. मी पायपिंग बनवण्याची पद्धतही खूप सोपी आहे, त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे किंवा त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन उद्या किंवा परवा दिवशी. पायपिंगचाही व्हिडिओ जे आहे ती तुमच्यासोबत शेअर करेन. तर पाहू शकतात, तुम्हाला समजलंच असेल की शोल्डर कशा पद्धतीने तुमचं उतरत असेल त्यावेळेस तुम्हाला कशा रीतीने शोल्डर कट करून घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्की तर साईजनुसार तुम्ही शोल्डर घेतलं तर अगदी परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज जे आहेत ते बसणार आहेत, उतरणार नाहीत. तर मैत्रिणींनो, आज हाच प्रश्न जो होता, कारण कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेली होती की ताई शोल्डर का उतरतं, तर त्याची कारणे हीच आहेत. तुमच्याकडून साईजनुसार गळा रुंदी झाली नसेल तर त्यावेळेस तुमचं शोल्डर उतरणार आहे, तर हे लक्ष ठेवायचं आहे. तर व्हिडिओ जो आहे तो आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचेही असेच काही नवनवीन प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात, त्याच्यावर तुमचा प्रश्न मी सॉल्व्ह करेन. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या.